shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुले, पशुपक्षी, वाहनधारक, पादचारी आदींच्या जीवावरही बेतते. त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. मात्र नगरमधल्या दोघांनी आपल्या घरातूनच मांजा विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. सुमित मनीष लोढा व शुभम किशोर फुलसौंदर अशी कारवाई केलेल्यांची नावं आहेत. या दोघांकडून मिळून सव्वीस हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत कोतवाली पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून तो आता गेल्यास सापडेल. ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ छापा टाकून कारवाईचे आदेश दिले. या कारवाईत आरोपी सुमित लोढा यांच्याकडून सात हजार पाचशे रुपये किमतीचे पंधरा विविध रंगाचे नायलॉन बंडल, सात हजार रुपये किमतीचे नायलॉन मांजा गुंडाळलेले चक्री व तीन हजार रुपये किमतीची मांजा गुंडाळण्यासाठी वापरण्यात आलेली इलेक्ट्रॉनिक मोटार असा एकूण सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून शुभम फुलसौंदर यांच्याकडून चार हजार सहाशे रुपये किमतीचा मांजा असलेले सात बंडल व मांजा गुंडाळण्यासाठी असलेली चार हजार किमतीची इलेक्ट्रॉनिक मोटार असा एकूण आठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार तन्वीर शेख यांच्या आदी पथकाने केली आहे. महापालिकेच्या महासभेत सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी स्थायी समितीचे तत्कालीन सभापती गणेश कवडे यांनी तब्बल एक हजार तीनशे सत्याऐंशी कोटी एकोणऐंशी लाखांचा अर्थसंकल्प सादर करत वर्षभरात जनहिताची अनेक विकास कामे मार्गी लावण्याचा संकल्प सोडला होता. गेल्या नऊ महिन्यात मात्र अपवाद वगळता प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांना नियोजन कामे वेळेत मार्गी लावता आले नाहीत आणि आता मनपा प्रशासकराज आहे. आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे वीस फेब्रुवारीपर्यंत मनपाच्या अर्थसंकल्पांना मंजुरी देण्याची शक्यता आहे. या संकल्पाच्या तरतुदीतून तरी रखडलेली नियोजित विकास कामे मार्गी लागतील का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. नगर शहरातील सावेडी उपनगरातून वाहणाऱ्या ओढे नाल्यांना जसा अतिक्रमणाचा विळखा पडला आहे, अगदी नाल्यांतून अधिक विदारक स्थिती केडगाव उपनगरातील आहे. येथे नाल्यांची गेली अनेक वर्ष सफाई झालेली नाही. अनेक ठिकाणी मनपाच्या परवानगीने नाल्यांमध्ये घरे बांधण्यात आलेली असून एकेकाळी मोठे पात्र असलेल्या ओढ्यांचे रूपांतर नालीमध्ये झाले आहे. त्यामुळे थोडा जरी पाऊस झाला तरी थेट नागरिकांच्या घरात पाणी शिरते. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने या धोकादायक बाबींची प्रशासनाला वेळीच दखल घ्यावी लागणार आहे.
पत्र्याच्या शेडमध्ये व टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या गावठी दारू तयार करणाऱ्या हातभट्टीवर भिंगार पोलिसांना छापा मारून पस्तीस हजार रुपये किमतीचे गावठी दारू तयार करण्याचे कच्चे रसायन नष्ट केले. या प्रकरणी एक महिला व एक पुरुष अशा दोघांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आला आहे. सारसनगर कापूरवाडी शिवारात ही कारवाई करण्यात आली आहे. मनमाड महामार्गावरील कॉटेज कॉर्नरवर सीना नदीवरील पुलाच्या अलीकडील बाजूने सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या दोन्ही बाजूने उंच स्पीड ब्रेकर टाकले आहेत. काही दुचाकीदारांना तोल सांभाळताना आल्याने कित्येकदा पडून जखमी झाले आहेत. त्यातच मागील बाजूने मोठे वाहन आले तर दुचाकी धारक गडबडून जातो. या स्पीड ब्रेकरवर आडवे पांढरे पट्टे नसल्याने चालकांना या स्पीड ब्रेकरचा अंदाज येत नाही. याबाबत या भागातील नागरिकांसह सामाजिक संघटनांनी व वाहन चालक मालक संघटनेने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदने दिले आहेत. या वळणावरील स्पीड ब्रेकरवर तातडीने आडवे पांढरे पट्टे मारावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.